कधी तुम्ही असं ऐकलंय का की तुमचा कोणी जवळचा माणूस, कोणी तुमचा मित्र, कोणी कोणी तुमच्या शेजारी राहणारा, तो दुबईला येतोय, फक्त 3 महिन्यासाठी येतोय, 3 महिने काम करतोय, 3 महिन्यात लगेच परत जातोय, मग परत मग काम नसलं तर मग घरी बसतोय, मग परत 2-3 महिन्यासाठी जातोय, 2-3 महिन्यामध्ये परत येतोय, असं बघितलं का तुम्ही? मग तुम्हाला त्याला बघून वाटत असेल ना की यार याचं काम चांगलं आहे, 2 महिने 3 महिन्यात जायचं मस्त, 2-3 महिन्यामध्ये खूप पैसे मिळणार, देश पण फिरून येणार, कधी दुबई, कधी सौदी, कधी ओमान, कधी कधी बहरीन, 2-2 3-3 महिने राहायचं आणि लगेच परत यायचं. मग तुम्हाला पण त्यांना बघून वाटत असेल की अरे असं काम चांगलं आहे, म्हणजे नाही का 2-3 महिने जायचं आणि 2-3 महिन्यामध्ये लगेच परत. आणि आमचं कसं आहे, आम्ही लगेच 2 वर्षासाठी इथं. मग आज तुम्हाला असं वाटत असेल ना यार 2 वर्ष तर कठीण आहे, 2 वर्ष राहणे म्हणजे थोडं जास्त वाटतात ना, अरे यार 2 वर्ष कसे जातील म्हणून. त्याच्यापेक्षा हे असं काम चांगलं आहे, 2 महिन्याला 3 महिन्याला जायचं आणि परत यायचं. तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तुम्ही काय करा, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी इंस्टाग्राम फेसबुकला फॉलो नक्की करा. हा जो व्हिसा असतो ना, याला काय बोललं जातं माहिती आहे का? सड्डाण व्हिसा. सड्डाण व्हिसा म्हणलं जातं याला. आता हा कसला व्हिसा आहे हे पण मी तुम्हाला सांगतो. बघा, आता हे माझ्या पाठीमागं एक मोठी हॉटेल आहे बघा, ठीक आहे. आता या हॉटेलचं काम एखाद्या कंपनीला मिळालं आहे समजा, नवीन कंस्ट्रक्शन काम पूर्ण, तर त्यांना एक गाईडलाईन दिलेली समजा की 4 महिन्यामध्ये ही आम्हाला पूर्ण कंप्लेंट पाहिजे, सगळे प्रोजेक्ट आम्हाला 4 महिन्यात पूर्ण बनवलेला पाहिजे. तर मग कंपनी काय करणार आहे, 4 महिन्यासाठीच माणसं आणणार आहे. आता कंपनीकडं त्यांना कंपनीला तर मॅन पॉवर द्यायचं आहे, तर मॅन पॉवरसाठी ना खूप माणसं लागतात. आणि आम्ही कसं ना 2-2 वर्षासाठी असतो इथं, म्हणजे आमचा 2 वर्षाचा वर्क परमिट आहे. तर 2 वर्षासाठी माणूस आणायला ना कंपनीला लय पैसे लागतात, लय खर्च होतो कंपनीचा. त्याच्यामुळे कंपनी काय करते ना, सटडाऊन विजावरती बोलवते, कारण की एखादा प्रोजेक्ट आहे ते फटाफट संपवायचे त्यांना आणि लगेच माणसं पाठवायचे, कारण की त्यांना परवडणार नाही लेबर कॉस्ट. तर त्याच्यामुळं ना ते सटडाऊन विजावरती बोलवतात माणसाला. म्हणजे जास्त करून ना कुवेत, कतार, ओमानमध्ये जास्त चालतंय, कारण की ते जास्त करून हे गॅस प्लॅन्ट वगैरे असतात ना, याच्यामध्ये जास्त हे चालतं, याच्यामध्ये ना जास्त माणसं कामाला येतात. तर त्याच्यामध्ये सगळे येतात, असं नाही आहे की सटडाऊन विजा म्हणजे काही वेगळाच आहे का, नाही नाही काही नाही आहे, सेम आहे बघा. त्याच्यामुळं सेम सेम व्हिजिट विजा असतो तो. त्याच्यामध्ये ना इलेक्ट्रिशियन असो, प्लंबर असो, टाईल्सचा मिस्त्री असो, बांधकाम मिस्त्री असो, प्लास्टरवाला असो, ते हेल्पर असो, सगळेजण घेऊन येणार. लगेच भारतात ना जवळपास 200-200 300-300 माणसं बोलवणार. मग ते 4 महिन्याचं काम होतं ना, मग ते माणसं बोलवणार, 4 महिन्यात ते काम करून घेणार कंपनी माणसाकडनं, आणि 4 महिन्यानंतर काय करणार, त्यांना परत पाठवून देणार त्यांच्या त्यांच्या देशामध्ये. कारण की त्यांना 2 वर्षासाठी माणसं 400 500 200 माणसं ठेवायचे नाही आहेत, लवकर काम संपून माणसं परत पाठवायचे. तर त्याला बोललं जातं सटडाऊन विजा. मग असेच आपले काही माणसं येतात समजा 2-2 3-3 महिन्याला येतात, सटडाऊन विजा मारतात आणि परत येतात. त्याच्यामध्ये फायदा आहे का? मी सांगतो ना व्हिडिओमध्ये, तुम्ही पुरं बघा, मी पुरं सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये फायदा कसा आहे माहिती आहे का? तर तुम्हाला असं वाटतं ना की मला एकदा बाहेरच्या देशात जायचं आणि काम करायचं आणि इकडं बघायचं आहे बाहेरच्या देशामध्ये बिल्डिंग वगैरे कसे असतात, समुद्र कसा असतोय, जर तुम्हाला बघायचं असेल ना, मग तुमच्यासाठी हा सटडाऊन विजा खूप चांगला आहे. तुम्हाला म्हणजे अनुभव मिळेल समजा बाहेरच्या देशाचा, की मी सौदीला होतो, सौदीला गेलेलो, कतारला गेलेलो, तुम्हाला अनुभव एक अनुभव तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये ना ओव्हर टाईम चांगला चालतो ह्या सड्डाण विजावरती. म्हणजे ना कामच काम आहे, म्हणजे काम लवकर त्यांना कंप्लीट करायचं एखाद्या कंपनीला, तर मग कंपनी काय करणार माहिती आहे का, 12-12, 13-13, 14-14, 15-15 तास माणूस काम करणार. याच्यामध्ये पगार चांगली देईल तुम्हाला, पगार चांगली मिळेल. जर तुम्हाला समजा कंपनीने 1200-1300 जर धरममध्ये जर पगार लावली ना, तर तुम्हाला जवळपास 800-900 ओव्हर टाईम मिळेल. परंतु काही कंपन्यावरती पण असतं, ठीक आहे, कारण की काही काही ठिकाणी ना जास्त हार्डवर्क नाही करू शकत. जास्त जे काही 4 महिने म्हणून आणलं ना, तर कधी कधी याच्यामध्ये 6 महिने पण लागू शकतात, कधी कधी 7 महिने पण याला होतात, कधी कधी ना 2 महिन्यामध्येच कंपनी परत पाठवते. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या अगोदरच सांगितलं की काही लोक नाही का 2-2, 3-3 महिन्याला जातात आणि येतात, तर ते काही एकाच देशात जात नाही आहे. ते जाणार कधी सौदीमध्ये, कधी सौदीला 2-3 महिने काम करणार, परत घरी जाणार, 2-3 महिने बसणार, परत मग ओमान विमानला जाणार, परत 2-3 महिने काम करणार. आणि तुम्हाला काही ना आपल्या काही लोकांना ना हे माहीतच नाही समजा हे कुवेत बिवेत असे देश आहे. आपल्याला असं वाटतं की हा तो दुबईलाच आहे, दुबईला जातो आणि दुबईलाच येतोय. आणि तो पण आल्यावरती ना तो माणूस जो शटडाऊन करून येईल ना, त्याचं रुतबा बघा, असं त्याला कसं वाटतं माहिती आहे का, लयच मी देशी फिरलो. आता काही आहेत माझ्या पण ओळखीचे जे काही असं शटडाऊन विजा वगैरे जाऊन येतात. मला यायचं होतं ना असं बाहेरच्या देशामध्ये, तर हे आमच्याकडे पण होता एक जण असाच, तर त्यानं मला सांगितलं, मला दुबईला वगैरे जायचं आहे, कसं काय आहे काय आहे, तर त्यानं आम्हाला सांगावं, अरे काय नाही मी इकडं जाऊन आलो, मी तिकडं जाऊन आलो, मी ह्या इकडं मला असं एक असं सांगणार तुम्हाला. जर 2 देशात जर गेले ना, तुम्हाला सांगणार 5-6 देशी आम्ही फिरून आलो म्हणून, असं काही फेकणार. याच्यामध्ये कमाई वगैरे असते चांगली, परंतु काही पैसे वगैरे काही टिकत नाही याच्यात. म्हणजे काय 2-3-3 तुम्हाला एजंटला द्यायचे 30-30, 40-40, 50-50 हजार रुपये एजंटला द्यायचे, एजंटला पैसे देऊन तुम्हाला तिकडं जायचं आहे, काम करायचं आहे, मग परत यायचं आहे, परत दुसरं शटडाऊन मारायचं आहे, मग परत 40-50 हजार रुपये द्यायचे आहेत, परत जायचं आहे, परत यायचं आहे. याच्यात फायदा नाही आहे. फायदा कशामध्ये आहे, जसं आम्ही काम करतो ना, 2 वर्षाचा विजा आमचा, 2 वर्षापर्यंत काम करायचं, कारण की तुम्हाला तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला समजायलाच लागतील, तुम्हाला सगळं माहिती व्हायलाच तुम्हाला 1-2 महिने लागतील की काय सिस्टम आहे, पैसे कळायला तेवढा वेळ लागेल तुम्हाला. ते माझे काही मित्र आहेत, ते जातात सड्डाण विजावरती, 2-2, 3-3 महिन्याला काम करतात, परंतु कमाई वगैरे काही एवढी नाही आहे आणि एवढं काही त्यांना परवडत पण नाही आहे. की काही तुम्हाला अजून काही व्हिडिओमध्ये काही माहिती हवी असली तर मला नक्कीच कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर भावांनो, मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.